पप्पा, चला आपण येणार tractor पुसायचा का?
काय रे,
लगान झाली त्या ट्रॅक्टरला, मोटर चालू झाली आहे.
पाणी आलंय का?
हा.
चल शॅम्पूच्या पुढे आण बरं मम्मी कोण.
मम्मी, हा शॅम्पूच्या फुले.
शॅम्पूच्या पुढे दे ग.
हा, दिले काय इकडं? दोन
दोन दोन बार. चल
मामा, आज ना tractor एकदम चकाचक करणाऱ्यांना काय सांगायचं?
काय एकदम चकाचक करणार ना?
हा, काय सांगायचं?
बर बर, घे डोक्यावर आणि चला.
हा.
याच्यात आहे ना पाणी भरून घेऊ आणि ट्रॅक्टरकडे घेऊन जाऊ.
चौक्यावाले, शॅम्पूवाले, शॅम्पू.
चला
चांगलं धुवून काढा बरं का. त्या पुड्या पडल्या नाही का?
समजे बापरे.
बस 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 बस, फुल नको बस.
काय तुला उचलावं काय?
आता ना आपण घेऊन जाऊ. तुला नाही उचलायची, थांब मी घेतो, थांब.
चिंता राहिली रे याला tractor मागच्या दाराला.
tractor कुठे ठेवले तू? मागच्या वावरात आहे का? चाल इकडं आणून ठेवायचा ना tractor.
आता उचलून
हा गोडा इकडं आणून ठेवलाय का तू?
जाऊ द्या, असू द्या.
ये बाय, ही बादली ठेवली इथं. थांब, फडक बाजूला घे. एक शॅम्पूची पुडी फोडितो का?
मग
ती बाजूला कर ना, ती एक बाजूला ठेवते. हा, हे इथं ठेवतो मी गोड्यावर. हम्म, चांगला पुस पडून बी. इथं या बाय पुस ना, ही जागा तशी ठेवली.
थांबा नंतर कुठं
हे काही
ही जागा
पुस, इकडं बी पुस. या बाई, असं हे सगळं पुसून घे, सगळं पुस व्यवस्थित. माऊली ही टारली पुस आता इकडं.
अजून टाइम लागेल.
तू साई तिकडं tractor पुसतोय, त्याच्यात नको पाणी टाकू.
माती काढावं लागेल.
ती माती आहे ना, हा नट काढावा लागेल इथला. हा ती कोणची पिन काढ बरं, ही ही पिन काढ.
थांब एक मिनिट, एक मिनिट. टाकली
ही टारलीची फाळकं आपण खाली करू.
माती काढू चल, काढी माती.
चांगलं चकाचक पुसून ठेवा. मी दुसरं पाणी घेऊन येतो. हा चांगलं पाणी. हा येऊ का?
हा बाय.